मंडळी, प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेत्री सारा अली खानच्या ए मेरे वतन या चित्रपटाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. या चित्रपटाच्या माध्यमातून स्वातंत्र्यपूर्व काळातील कथा रुपेरी पडद्यावर मांडता येणार आहे. हा चित्रपट उषा मेहता यांचा बायोपिक असून याच्यामध्ये सारा अली खान प्रमुख भूमिका साकारताना दिसणार आहे. एकवीस मार्चला हा चित्रपट अमेझॉन प्राईमवर प्रदर्शित होणार आहे. चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर देवयानी मालिकेतून घराघरात पोचलेला संग्राम साळवीची सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे. तर सारा अली खानसह फोटो शेअर करत संग्रामने ही आनंदाची बातमी त्यांच्या चाहत्यांना दिली आहे. सध्या मराठी कलाविश्वातून अभिनेत्यावर कौतुकाचा वर्षाव होताना दिसतोय. संग्रामने सारासह एक फोटो शेअर करत आमचा चित्रपट नक्की बघा असं आवाहन त्याच्या चाहत्यांना केलं आहे. तर संग्राम साळवीच्या पोस्टवर बऱ्याचशा मराठी कलाकारांनी कमेंट्स करत त्याचं कौतुक केलं आहे. याशिवाय त्याची पत्नी अभिनेत्री खुशबू तावडेनेही इंस्टाग्रामवर स्टोरी शेअर करत मला तुझा अभिमान आहे असं म्हटलं आहे. दरम्यान संग्रामच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर देवयानी या मालिकेमुळे तो घराघरात लोकप्रिय झाला. यानंतर त्याने मितवा, शेर शिवरात अशा चित्रपटामध्ये महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत. याखेरीज तो सन मराठीवरील काही मालिकांमध्ये सुद्धा काम करताना दिसतोय. तर बॉलिवूड अभिनेत्री सारा अली खान आणि आपला मराठमोळा अभिनेता संग्राम साळवी यांचा ए मेरे वतन हा चित्रपट आज म्हणजे एकवीस मार्चला अमेझॉन प्राईमवरती प्रदर्शित झाला आहे. तुम्ही जर हा चित्रपट पाहिला असेल तर कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.